नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. सुरेगाव तालुका कोपरगाव येथील शेतकऱ्यांनी 10.5 लाखाची भरपाई महावितरणकडून मिळवली. पावसाने उघडीपीमुळे कांदा लागवडीला गती. दूध अनुदानासाठी जनहितचे टँकर अडवून आंदोलन. नॅनो खताच्या वापरावर सरकारचा भर, टेन प्लॅनच्या माध्यमातून वाढवणार उत्पादन. फवारणी पंप कमी, अर्जदार अधिक असल्याने लॉटरी काढणार, शेतकऱ्यांना अनुदानावर पंप. धाराशिवमध्ये कमी पीक कर्ज वाटप करणाऱ्या बँक अधिकाऱ्यांवर गुन्हा. निधीअभावी केळी विमा परताव्यांना विलंब होण्याची शक्यता. अकोल्यात सोयाबीन दरात 200 रुपयांची वाढ. राज्यात सप्टेंबर महिन्यातही चांगला पाऊस, मराठवाड्याच्या काही भागात जोर कमी राहण्याची शक्यता, हवामान विभाग. दूध अनुदानाचे भिजत घोंगडे. सफरचंदाची आवक वाढली, रोज 12 टन आवक, दर होणार कमी, डाळिंबाचे दर तेजीत. सिंधुदुर्गमध्ये अतिवृष्टीने झालेल्या शेती नुकसानीची भरपाई रेखाटली. शिर्डीत कृषी मालाची विक्री केंद्र सुरू करू, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची गवाही. नगर जिल्ह्यात अतिवृष्टीने 5,250 हेक्टरवर नुकसान. शेतकरी नेते तुपकर यांची पुन्हा आंदोलनाची हाक, सरकारलाही इशारा. माजलगाव प्रकल्पासाठी जायकवाडीतून विसर्ग. व्यथा मांडणाऱ्या शेतकऱ्यांवर मंत्री तानाजी सावंतांची अरेरावी, मंत्री सावंत शेतकऱ्यांची माफी मागणार का? राज्यात मोबाईल ॲपद्वारे होणार पशुगणना, उद्यापासून योजना होणार सुरू. नगरला खरीप पेरा सरासरीच्या 125%. दराअभावी शेतकरी सोयाबीन पिकापासून दूर जातील, राकेश टिकैत यांनी व्यक्त केली भावना. सोयाबीन कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट कायम, मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसले पानं. Z+ सुरक्षा नको, धोका काय ते सांगा, शरद पवार यांनी नाकारली सुरक्षा. जायकवाडी भरते, सिंचन उद्योग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला, अधीक्षक अभियंता 15 दिवसात 100% भरणार. कडा जिल्हा बीड येथील सोन्या बैलाचा बोलबाला, 2 वर्षात मालकास कमावून दिले 30 लाख रुपये. पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात 2 दिवस पाऊस येण्याची चिन्हे. गुजरातवर तिसरे संकट, प्रचंड पाऊस, महापुरानंतर आसना चक्रीवादळ घोंघवतंय. अमरावतीमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4450 रुपये तर जास्तीत जास्त 4599 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.